मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असं जाहीर केलं आणि त्यानंतर मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं आझाद मैदान इथं पाहणी करण्यात आली आहे. मुंबई पोलिसांनी आझाद मैदानामध्ये बंदोबस्त आता पाठवलेला आहे. तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असं जाहीर केलं आणि त्यानंतर आता मराठा क्रांती मोर्चा यांच्या वतीनं आझाद मैदान इथं पाहणी करण्यात आलेली आहे. मुंबई पोलिसांनी मात्र आझाद मैदानामध्ये बंदोबस्त तैनात केलेला आहे. याचा सविस्तर आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी रुपाली बडवे यांनी.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आमरण उपोषण करणार असल्याचं जाहीर केलं होतं आणि त्याच्यानंतर खरं तर हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. सध्या आपण आझाद मैदानमध्ये आहोत आणि या ठिकाणी आपण बघितलं तर मोठ्या संख्येने पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो या ठिकाणी वाढल्याचं पाहायला मिळत आहे. खरं तर मराठा क्रांती मोर्चा मुंबई विभागाच्या वतीने उद्या आझाद मैदान पोलीस स्टेशनमध्ये निवेदन दिलं जाणार आहे. हे जे निवेदन आहे ते खरं तर उपोषणाच्या संदर्भात असणार आहे आणि या उपोषणामध्ये, या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने मराठा समाजातील जे तरुण तरुणी आहेत किंवा इतर सर्वच लोक जे आहेत ती सहभागी होणार आहेत आणि याच अनुषंगाने सध्या मुंबई पोलिसांनी पूर्वतयारी करण्यासाठी खरं तर सुरुवात केल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त असेल, बॅरिकेड्स असतील, हा संपूर्ण जागेची पाहणी सुद्धा जी आहे ती पोलिसांच्या वतीने करण्यात आलेली आहे. सोबतच कालच या ठिकाणी आपण बघितलं तर मराठा समाजाच्या वतीने काही लोक आली होती, त्यांचं शिष्टमंडळ आलेलं होतं आणि त्यांनी देखील खरं तर या संपूर्ण जागेची पाहणी केली. मराठा समाजाच्या वतीने वारंवार जे आहे ते आरक्षणाची मागणी केली जात आहे आणि हाच विषय आता चिघळेल असं सुद्धा एक शक्यता जी ते व्यक्त केली जात आहे. 20 तारखेला जालन्यामधून मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने निघणार आहेत आणि चालत जे आहे ते मुंबईमध्ये दाखल होणार आहेत. याच अनुषंगाने आता मुंबई पोलीस देखील सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. कॅमेरामन दीपक जैतापकरसह मी रुपाली बडवे, Saam TV, Mumbai.